नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना नंबर वन टिप्समध्ये सुरुवातीच्या पंचवीस ते चाळीस दिवसात चांगला फुटवा मिळून फुलांची संख्या वाढवत असताना प्लॉट त्या ठिकाणी ट्रेसमध्ये जाऊ द्यायचा नाही, त्या संदर्भात काय टिप्स वापरायच्या असा हा व्हिडिओचा विषय आहे. नंबर वन टिप्समध्ये सुरुवातीच्या पंचवीस ते चाळीस दिवसाच्या काळामध्ये चांगला फुटवा, प्लॉट पिवळसर न दिसता, पिंगट न दिसता फुटव्यांची संख्या वाढवून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी फळ सेटिंग कसं करता येईल त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. या पंचवीस ते चाळीस दिवसामध्ये, या पंधरा दिवसामध्ये कोणत्या फवारण्या केल्या पाहिजे, कोणतं अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे जेणेकरून चांगला फुटवा मिळेल. त्याचप्रमाणे बुरशीजन्य रोगांमध्ये जीवाणूजन्य करपा असेल, बॅक्टेरियल ब्लाइट ज्याला आपण म्हणतो, इतरही जे डिसीज मॅनेजमेंट आहे ते आपल्याला कसं करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. तत्पूर्वी ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
दीपक माधव सानप, राहणार सोनेवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपण डॉक्टर किसानचा यूट्यूब चॅनल बघता, नंबर वन टिप्सचा वापर तुम्ही तुमच्या टोमॅटो पिकामध्ये केला, जे काही म्हणजे व्हिडिओमध्ये सांगितलं जातं किंवा तुम्ही ऑफिसला विचारून घेतलं, तुमचा मिरचीचा प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर आहे, हा प्लॉट रजिस्टर नाही आहे, मिरचीचा आहे.
नाही, मिरचीचा मिरचीचा बी पण दहा बारा दिवसच झालेला आहे बुक करून. त्याच्यानंतर मी सांगितलं का मी मला शेड्यूल पाठव आठ दिवसाचं. आठ दिवसानंतर मी शेड्यूल करीन आणि शेड्यूल केल्यानंतर मला जाणवलेला हा इफेक्ट आहे. तिकून पण फवारा मारलेला आहे, इकून पण मारलेला आहे आणि या पाच सात साऱ्या सुटलेल्या आहे आमच्यावाल्या.
आता हे बघा, इथं हे हे झाड दाखवा, शेजारचं झाड दाखवा ना.
हे
हा, इथं तुमचं इकडं पावडर कमी आली होती.
नाही, तिकून पण मारलेला होता, पण या सहा साऱ्याला आम्ही मुद्दाम जाणून बुजून सोडलेलं होतं, रिझल्ट येतो का नाही येतो बा असं.
अरे वा, इकडं काय वाटतं हे दोन झाडांमधला फरक?
हा, हे पूर्णपणे काळू किंवा झाड आहे आणि हे पिंगट दिसतंय,
आता याला फुटवा पण जास्त आहे, हे बघा.
फुटवा पण जास्त आहे आणि फुल पण दिसायला लागलेलं आहे इथून इकडं
हा, तिकडं फुल दिसत नाहीये, फुटवा पण कमी आहे, पिंगट दिसतंय.
पिंगट दिसतंय. आणि मी शेड्यूल म्हणजे शेड्यूल टाकतानाच व्हॉट्सअपला असं टाकलं होतं का माझा प्लॉट पिंगट दिसतोय बा, त्यासाठी मला औषध पाहिजे आठ दिवसासाठी.
दोन फवारण्या आणि ड्रिपमधून एक ऍप्लिकेशन देऊन काय फरक जाणवला तुम्हाला
खूप जमीन आसमानचा फरक जाणवलेला आहे सर एवढा. या दोन ऍप्लिकेशन आणि एकच ड्रीप दिलेलं आहे, त्याच्यानंतर हा जाणवलेला याच्यात इफेक्ट आहे, पण औषधात हा इफेक्ट जाणवलेला आहे. समजा ड्रीप इरिगेशन केल्यानंतर मी पूर्णपणे केलेलं आहे, पण औषधामध्ये हा झालेला डिफरन्स आहे एवढा.
वरतून फवारणीच्या माध्यमातून?
हो,
त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, पहिली फवारणी त्यांना त्या ठिकाणी काय सांगितली होती ते देखील मी सांगणार आहे. पण या कंडिशनला जे प्लॉट तुमचे अठरा वीस दिवस असतील, पंचवीस दिवस, तीस दिवस, पस्तीस दिवसाचे प्लॉट आहे, तिथं फुटवा मिळत नाही, असा फुटवा मिळत नाही, असा फुटवा जो आहे तो मिळत नाही. त्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या नंबर वन टिप्स या ठिकाणी सांगतो. काही शेतकऱ्यांना ऊन पावसाच्या खेळात ऊन पडल्यानंतर डम्पिंगच्या मर रोगाचा प्रादुर्भाव होतो, वरतून झाडं सुकताय.
मग त्या ठिकाणी जमिनीच्या माध्यमातून काय दिलं पाहिजे, चांगला फुटवा मिळवण्यासाठी, स्टंपची जाडी मिळवण्यासाठी, फुलांचा पंजा असा निघण्यासाठी आपण काय त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन केलं पाहिजे. जिथं फुटवा मिळत नाही, पंचवीस, बावीस, अठ्ठावीस, तीस दिवसाचे प्लॉट आहे तिथं जमिनीच्या माध्यमातून एकरी एक लिटर हॅपी न्यूज, पाच किलो झिरो साठ वीस, पाचशे ग्रॅम बोरान दुसऱ्या दिवशी फवारणी घ्यायची त्या ठिकाणी. दुसऱ्या दिवशी फवारणी घ्यायची कुमानेल पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, वेस्पा साठ मिली. परत दोन तीन दिवस जाऊ द्यायचे. दोन तीन दिवसानंतर जर प्लॉटला पूर्णपणे पिवळसर दिसत असेल तिथं तुम्हाला अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह आणि झेडेलेक्स अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत झेडेलेक्स हे कीटकनाशक अडीचशे एम एल जर घेतलं तर पूर्ण प्लॉट ग्रीनरीमध्ये तुमचा येईल. फुटव्यांची संख्या मिळत असताना पुढे जाऊन आपल्याला ज्यावेळेस फुलं निघायला सुरुवात होतं त्यावेळेस सेटिंग चांगली करून घेण्यासाठी दोनशे लिटरला आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. आणि जे प्लॉट बत्तीस चौतीस पस्तीस चाळीस दिवसाचे आहे, प्लॉट पूर्ण पिवळसर दिसतोय, वरचा शेंडा पिवळसर दिसतोय, प्लॉट ट्रेसमध्ये दिसतो, अशा वेळेस जमिनीच्या माध्यमातून एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक मास्टर ॲग्रोचं मास्टर रूट किट एक नग चार किलो गूळ हे रात्रभर भिजून जर जमिनीतून दिलं तर प्लॉट दोन दिवसामध्ये अठ्ठेचाळीस तासात ट्रेसमधून बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. प्रामुख्याने नंबर वन टिप्स देण्यापाठीमागचं एकमेव कारण, जसे शेतकरी मिरचीचा प्लॉट रजिस्टर केला तिथं रिझल्ट येत आहेत, टोमॅटोचा आज अडीच एकरचा प्लॉट आहे हा पूर्ण, म्हणजे ही खूप मोठी संपत्ती आहे. आणि हे वर्ष मी सुरुवातीपासून मे महिन्यापासून सांगत आलो की ऑगस्ट असेल, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर इथं टोमॅटोचे पैसे शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीत मिळतील. पण होणारा सातत्यात वातावरणा बद वातावरणामधील बदल असेल, त्याचप्रमाणे येणारा रिमझिम पाऊस असेल, मोठा पाऊस असेल, आता सप्टेंबर महिन्यामध्ये पुढच्या वीस दिवसात अवकाळी पावसाचं खूप मोठं संकट आपल्या सगळ्यांना भोगावं लागणार आहे. मग अशा वेळेस आपण जसंही आपल्याला त्या ठिकाणी सूर्यप्रकाश मिळेल तिथं सिस्टमॅटिक बुरशीनाशकांचा वापर असेल, पानं ओले असतील, रिमझिम पाऊस फवारणीला चान्स मिळतोय, त्यावेळेस कॉन्टॅक्ट बुरशीनाशकांचा वापर आपण योग्य पद्धतीने कसा केला पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही बघत आलात. परत एकदा सानपजी तुमच्याकडे येतो, एक शेवटची प्रतिक्रिया तुमच्याकडून मी जाणून घेतो की ठीक आहे, तुमचा टोमॅटोचा प्लॉट तुम्ही रजिस्टर केला नाही, मिरचीचा रजिस्टर आहे, मिरचीमध्ये खूप चांगले रिझल्ट आले म्हणून टोमॅटोच्या संदर्भामध्ये नंबर वन टिपचा वापर केला. अजूनही काही आमच्या ऑफिसला विचारून तुम्ही जे डायरेक्शन घेतलं ते घेतल्यानंतर तुमच्या प्लॉटमध्ये खर्च कमी करून म्हणजे जे काही तुम्हाला रिझल्ट आले ते खरे आहे का खोटे?
नाही, हे रिझल्ट खरे आणि का असं आपल्यातून काही का खर्च खूप काही जास्त नाहीये का, लिमिटेड खर्च आहे बुवा असं. आणि स्प्रे स्प्रे पण चौथ्या दिवशी का त्याच्यामुळे का खर्च खूप वाढतील का किंवा काही मारा याला काही नाही, पण डोळ्याने दिसलेले रिझल्ट आहे मला आणि हे प्रत्येकाला दिसतंय आता जाताना.
बरोबर.
आणि आम्हाला संभ्रम झाला होता का अचानक असं झालं का बुवा असं, इकडे बी तिकडे बी, आम्हाला असं वाटलं काहीतरी वेगळंच काहीतरी झालं बुवा असं, पण ते डोळ्याला दिसलेलं आहे, इथं राहून गेलं म्हणून ते बी आमच्या लक्षात आलं.
तुम्ही जाणून बुजून दोन तीन गल्ल्या सोडल्या होत्या. आणि त्या प्रत्येक शेतकऱ्यांना मी सांगतो की कुणाचंही डायरेक्शन घ्या, थोडासा कंट्रोल प्लॉट त्या ठिकाणी एक मध्ये दोन गल्ल्या सोडा किंवा कडेला दोन तीन गल्ल्या सोडा, की आपण याचा ऐकून यूट्यूबच्या माध्यमातून हे फवारून पाहिलं, हे ॲप्लिकेशन दिलं, खरंच याचा रिझल्ट आहे की ते तुम्ही स्वतः जाणून घेण्यासाठी कंट्रोल प्लॉट ज्याला आपण म्हणतो, ठीक आहे, एक एकरचा असेल, अर्धा एकर असेल, दीड एकर, दोन एकर, एक थोडंसं दोन तीन गल्ल्या सोडून द्या. तिथं ड्रिपचं ॲप्लिकेशन जाऊ देऊ नका, तिथं नळ्या बंद करून घ्या, तिथं फवारणी पण देऊ नका, की तुम्हाला बघायचं आहे की खरोखर हा सांगतोय बाबा, नुसता आवट्या आणतो किंवा शेतकऱ्यांना येड्यात काढायचा प्रयत्न करतो, मी असेल कोणी असेल, तिथं तुम्ही स्वतः त्या ठिकाणी आपण निदर्शन केलं पाहिजे की बाबा रे पंधराशे, दोन हजार, हजार, बाराशे, आठशेचं औषध आणायचंय, ते फवारायचंय, हा सांगतो म्हणून याचे युट्यूबला व्हिडिओ पाहिले, मग खरंच असेल. आता दीपक सानप बोलताय की मला खूप चांगला रिझल्ट आला. तुमचा मोबाईल नंबर सांगितला का तुम्ही?
हो सांगितलं, सत्तर वीस त्रेचाळीस झिरो तीनशे एक हा माझा मोबाईल नंबर आहे.
मग आता
कोणाला संपर्क करायचा असला तर करू शकता. आणि हा डोळ्याला आलेला आत्ताही दिसतोय सर, की हे जे आजूबाजू शेतकरी पण आहे, हे पण सांगताय बा असं.
तो तो भाग बरोबर आहे, पण मी काय सांगतो की ठीक आहे, डॉक्टर किसानवर विश्वास ठेवून तुम्ही केलं, तुम्हाला रिझल्ट आला.
हा. आता ठीक आहे सर, माझा प्लॉट पण रजिस्टर नाहीये तरी पण दिसलेला रिझल्ट आहे तुम्हाला. आता ठीक आहे, रजिस्टर असताना मग काहीतरी आपण फेक व्हिडिओ बनवला असता तर ते झालं असतं ना, पण जे झालेलं आहे ते समोर समोर डोळ्याला दिसतंय बा असं.
आपल्याला हे बघा, आपल्याला आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना सोबत घेऊन जायचंय.
हा नाही नाही, प्रत्येक शेत प्रत्येक शेतकऱ्यांचं काहींचं म्हणणं असं राहतं बा, व्हिडिओ बनवण्यासाठी औषधाची ते करण्यासाठी व्हिडिओ बनवला बा, सांगून शिकून व्हिडिओ बनवलाय, तसं पण काही नाही.
हा,
हा प्लॉट रजिस्टर पण नाहीये आणि समोर समोर रिझल्ट दिसतोय. इथून इकडे पूर्णपणे पाच सात सरांना रिझल्ट दिसतोय, पिवळाच दिसतोय आज पण, आणि इकडे पूर्णपणे काळोखी दिसतंय.
इकडे पूर्ण काळोखी दिसते, या बाजूला पूर्ण काळ काळोखी दिसते, त्या बाजूला पिवळसर दिसतोय. ठीक आहे, दोन तीन फवारण्या आणि ड्रिपचं एक ॲप्लिकेशन त्यांनी केलं. यापुढेही त्यांना सातत्याने डॉक्टर किसानच्या माध्यमातून वेळोवेळी नंबर वन टिपच्या माध्यमातून वेळापत्रक येत राहील. आणि परत एकदा हा प्लॉट पंचावन्न साठ दिवसाचा जेव्हा होईल, तो कसा बनला, त्याचं सेटिंग कसं झालं, फळांची संख्या किती, तो व्हिडिओ परत दीपक सानपसोबत तुमच्यापर्यंत मी घेऊन येईल. नंबर वन टिपच्या माध्यमातून आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.